बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भारतवासियांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मराठवाडा विद्यापीठाच्या नामविस्तार दिनानिमित्त सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आणि या नामांतर लढ्यामध्ये जे जे भीमसैनिक शहीद झाले यांना मानवंदना. बांधवांनो, या या नागसेन वनामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांनी इथे गोर गरीब शोषित पीडित समाजातील घटकांना शिक्षण मिळावं म्हणून पीपल एज्युकेशन सोसायटीच्या मार्फत याच नागसेन वनामध्ये Milind college, Ambedkar college, people engineering college आणि अजिंठा वसतिगृह निर्माण केलं. आणि या वसतिगृहामधून आमच्यासारखे जे काही आहेत तर ते भीमयोद्धे निर्माण झाले. आणि ह्याच मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळावं म्हणून जवळपास सतरा ते एकोणीस वर्ष संघर्ष करावा लागला आणि अनेक भीमसैनिकाच्या घराची राखरांगोळी झाली. त्यामध्ये जनार्दन मावडे असेल, पॅन्थर शहीद गौतम वाघमारे असेल, सुकेशिनी बनसोडे असेल, नारायण गायकवाड असेल आणि पोचीराम कांबळे असेल. बांधवांनो, या स्वतः यांनी स्वतःचं बलिदान दिलं. कशासाठी? तर फक्त आमच्या बापाचं नाव या मराठवाडा विद्यापीठाला मिळावं. आणि म्हणून आज भारतीय दलित पॅन्थरच्या वतीने, महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक संघटनेच्या वतीने आणि सर्व या आपला म्हणजे तमाम बांधवाच्या वतीने, भारतवासियाच्या वतीने मी सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो आणि शुभेच्छा देतो. जय भीम, जय बुद्ध.
दादा, नामविस्तार दिन आहे. वीस बावीस वर्षाच्या मोठ्या संघर्षानंतर विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळालेलं आहे. काय सांगाल? काय आज शुभेच्छा देणार आणि काय जे शहीद झाले त्यांना काय आदरांजली वाहणार?
आज एकवीस वर्षे झाली, सतरा वर्षे नामांतराचा लढा लढल्याच्या नंतर या मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव नव्हे, नामविस्तार झाला. दुःख या गोष्टीचं वाटतं की या मराठवाड्यातले अनेक दलित तरुण शहीद झाले, त्यावेळेस मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार झाला आणि जे शहीद झाले, भारतीय दलित पॅन्थरची मागणी आहे की या ठिकाणी जागतिक लेवलचं शहीदांचं स्मारक या ठिकाणी झालं पाहिजे अशी भारतीय दलित पॅंथरची आमची मागणी आहे. आपल्याला माहित असेल की अनेक वर्षे या ठिकाणी आम्ही या प्रशासनाला निवेदनं दिलेली आहेत की या ठिकाणी शहीदाचं स्मारक झालं पाहिजे, तेही जागतिक लेवलचं झालं पाहिजे अशी भारतीय दलित पॅंथरची मागणी आहे. या ठिकाणी जेही भीमसैनिक या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नामविस्तार दिनाच्या निमित्तानं अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी शहीदांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी येतात. या सर्व समाज बांधवांना भारतीय दलित पॅंथर या सामाजिक संघटनेच्या वतीनं या ठिकाणी सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मी थांबतो.